नमस्कार. कृषीदर्शन कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत. विविध तज्ज्ञ मंडळी जी कृषी क्षेत्रात काम करतायत, त्यासोबत प्रशासकीय रचनेमध्ये कृषी विभागासाठी काम करणारी मंडळी यांच्या मुलाखतींच्याद्वारे शेतकरी बंधूंना अत्यंत महत्त्वाच्या विषयांवर या कार्यक्रमातून मार्गदर्शन करण्यात येतं. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे कृषी विभागाच्या कृषी प्रक्रिया विषयातील विविध योजना. आपण सगळेजण जाणतो की शेतामध्ये आपण जे पिकवतो ते तर बरोबरच आहे, परंतु त्याबरोबर त्या अन्नधान्यावरती असेल किंवा कृषी उत्पादनावरती असेल जी प्रक्रिया केली जाते त्या प्रक्रियेच्या माध्यमातून ग्राहकाला ज्या पद्धतीने ते प्रॉडक्ट हवं आहे त्या पद्धतीने ते दिलं जातं. आणि ह्या सगळ्या प्रक्रियेच्या दरम्यान हे उत्पादन करणारी जी व्यक्ती आहे, तो शेतकरी आहे, ती संबंधित संस्था आहे, यांच्यासाठी हा व्यवसाय अत्यंत किफायतशीर असतो. आणि म्हणून कृषी प्रक्रिया हा एकूणच व्यवसाय आजच्या काळामध्ये अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या कार्यक्रमामध्ये मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याकडे आलेले आहेत विनयकुमार आवटे सर. नमस्ते सर.
नमस्कार.
दूरदर्शनच्या स्टुडिओमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आवटे सर हे कृषी आयुक्तालय पुणे या ठिकाणी कृषी संचालक या पदावर काम करत आहेत आणि कृषी प्रक्रिया हा त्यांचा प्रशासकीय कामाचा भाग आहे. सर, आज आपण या कार्यक्रमाच्या निमित्ताने तुमच्याशी मुलाखत साधताना पहिल्यांदा मला तुमच्याकडनं जाणून घ्यायला आवडेल की कृषी प्रक्रिया म्हणजे नेमकं काय आणि याच्यामध्ये कोणकोणत्या बाबी येतात?
हां हां. कृषी प्रक्रिया म्हटलं की आपल्याला वाटतं की प्रक्रिया म्हटल्यानंतर काहीतरी खूप भव्यदिव्य आणि मोठं आपल्या आटोक्याच्या बाहेर आहे असा आपला समज होतो, पण मित्र हो तसं नाही आहे. कृषी प्रक्रिया म्हणजे जो काही कृषी उत्पादन आहे, शेतमालामध्ये शेतातून काढलेले जे उत्पादन आहे त्याच्यावर अल्पशी एक स्टेप प्रक्रिया जरी केली आणि त्याच्यातून निर्माण होणारा पदार्थ म्हणजे उदाहरणार्थ डाळीपासून आपली घरगुती आपली आई डाळ बनवते, हरभऱ्याची डाळ बनवते, तुरीची डाळ बनवते, तर ती देखील प्रक्रिया आहे. किंवा जात्यावर जे आहे बाजरी टाकून बाजरीचं पीठ तयार केलं जातं, ही सुद्धा प्रक्रिया आहे. किंवा बाजरीच्या पिठापासून बाजरीची भाकरी करून ती खाऊ घातली जाते, भाकरी हे सेलेबल प्रॉडक्ट आहे, पीठ हे सेलेबल प्रॉडक्ट आहे. म्हणजे ही जी आहे ही प्रक्रिया, किंवा डाळिंबापासून डाळिंबाचे अनारदाणे तयार करून ते विकणे, याच्यामध्ये ही देखील एक प्रक्रिया आहे. किंवा आंब्यापासून लोणचं तयार करणे ही देखील एक प्रक्रिया आहे.
तर या व्यवसायासाठी किंवा या उद्योगासाठी याची वाढ व्हावी, त्याला काही सहाय्य व्हावं, यासाठी कृषी विभागाच्या काही योजना आहेत का?
आपण शेतीप्रधान आहोत. महाराष्ट्र हे औद्योगिकदृष्ट्या प्रगतशील राज्य जरी असलं तरी जवळपास 55% लोकसंख्या आजही शेतीवर आधारित आहे आणि हे प्रमाण जवळपास 7 ते 8 कोटीपर्यंत येतं, कारण राज्याची लोकसंख्या जवळपास 14 ते 15 कोटीपर्यंत आपण गृहीत धरली तर.
मित्र हो, कृषी प्रक्रिया ही का महत्त्वाची आहे तर आपल्याला माहिती आहे की शेतमाल हा जो आहे एक हंगामी स्वरूपाचा असतो, म्हणजे खरीप हंगामात येणारी, रबी हंगामात येणारी, उन्हाळी हंगामातली ठराविक कालावधीमध्ये ते पिकाचं उत्पादन जास्त प्रमाणात होतं आणि आपल्याला माहिती आहे की जास्त उत्पादन झालं तर बाजारभाव कोसळतात. मग अशा वेळेस जे आहे तर ते शेतमाल जो आहे तो नाशवंत असतो आणि तो जर प्रक्रिया जर नाही केली तर तो नष्ट पावतो आणि तो काहीच उपयोगाचा होत नाही. तर अशा परिस्थितीत ज्या वेळेस एकदम लीन सीझन असतो, म्हणजे जास्त उत्पादन होतं, बाजारभाव कोसळतात, अशा वेळेस जर त्याच्यावर काही प्रक्रिया करून त्याचं सेल्फ लाईफ जर वाढवता जर आलं तर मग त्याला नंतर बाजारातली आवक जी आहे ती रेस्ट्रिक्टेड राहते, त्यावेळेस बाजारभाव चांगले मिळतात आणि भविष्यामध्ये देखील चांगला बाजारभाव मिळण्याची संधी जी आहे तर ती निर्माण होते. आणि जवळपास असं जर बघितलं तर सर्वसाधारणपणे शेतात उत्पादन जो माल होतो त्याच्या 30% अधिक माल हा नाश पावत असतो विविध कारणामुळे, कारण त्याच्यावर प्रक्रिया नाही. मग आपण जर त्याच्यावर जर प्रक्रिया जर केली तर त्याच्या माध्यमातून त्याचं सेल्फ लाईफ वाढू शकतं. उदाहरणार्थ डाळिंब खूप मोठ्या प्रमाणात आली, बाजारभाव गडगडले तर डाळिंबाचे त्याचे कर्नेल्स काढून जे आहे ते जवळपास वर्ष वर्षभरपर्यंत प्रिझर्व करता येऊ शकतात. आंब्याचे भाव गडगडले तर आंब्यापासून त्याचा ज्यूस तयार करून वर्षभर आपण आमरस किंवा आईस्क्रीम वगैरे घेतो तर त्याच्यामध्ये त्याचा वापर करता येऊ शकतो. ज्यावेळेस सीताफळ आहे, सीताफळाचे खूप उत्पादन होतं याच्यामध्ये आणि मग त्याला काहीच भाव मिळत नाही, तर तशा वेळेस सीताफळाचा जो गर जो आहे तो तो काढून नंतर सीताफळ आईस्क्रीम किंवा त्याच्यापासून वेगवेगळे पदार्थ करण्यासाठी जे आहे ते वापरता येतो. त्याच्यामुळे कृषी प्रक्रियेचं हे कृषी विभागामध्ये आणि शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आणि या दृष्टिकोनातून शासनाने काही योजना त्याच्यामध्ये घेतल्या की प्रथमतः सर्वप्रथम केंद्र सरकारने जे आहे ते प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजना जी आहे तर ती जाहीर केली आणि त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याची स्वतःची अशी मुख्यमंत्री अन्न प्रक्रिया योजना जी आहे, कृषी प्रक्रिया योजना, ही देखील अशा दोन प्रकारच्या योजना ज्या आहेत त्या आपण राज्यामध्ये राबवतो.
पंतप्रधान कृषी प्रक्रिया योजना किंवा अन्न प्रक्रिया योजना याच्यातलं जे अनुदान आहे ते ते कुणाला मिळतं, कशा पद्धतीने मिळतं?
आपण योजनेच्या नावामध्ये जर बघितलं तर प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजना, उद्योग योजना असं याचं नाव आहे. म्हणजे सूक्ष्म अन्न प्रक्रिया म्हणजे छोट्या पातळीवरची जी अन्न प्रक्रिया केली जाते तर ती, आणि याच्यामध्ये व्यक्तिगत स्वरूपामधले लाभार्थी असतील, काही महिला बचत गट आहेत, पुरुषांचे बचत गट आहे, असे बचत गट आहेत, काही सेल्फ हेल्प ग्रुप ज्याला आपण म्हणतो, स्वयंसहायता गट आपण म्हणतो, तर त्यांना आहे. त्याचबरोबर जे आहेत तर काही फार्मर प्रोड्युसर कंपनीज आहेत याच्यामध्ये किंवा फार्मर प्रोड्युसिंग ऑर्गनायझेशन आहेत जे रजिस्टर आहेत, तर अशांना अनुदान दिलं जातं. आणि सर्वसाधारणपणे हे 35% जो काही खर्च होतो प्रकल्प मूल्य त्याच्या 35% जास्तीत जास्त रुपये 10 लाख याच्या मर्यादेमध्ये जे आहे ते अनुदान प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया अंतर्गत दिले जातं. हे व्यक्तिगत गटांना, व्यक्तिगत लाभार्थ्यांना दिलं जातं. परंतु तो लाभार्थी जर फार्मर प्रोड्युसर कंपनी किंवा ऑर्गनायझेशन स्वरूपात असेल आणि एकत्रितरित्या जर ते सामूहिक सुविधा निर्माण करत असतील, याच्यामध्ये काही प्रक्रियेसाठी सामूहिक सुविधेची गरज असते. तर असे सामूहिक सुविधा म्हणजे कॉमन इन्फ्रास्ट्रक्चर फॅसिलिटी ज्या निर्माण करतो तर त्याच्याकरता 35% जास्तीत जास्त रुपये 3 कोटी पर्यंत अनुदान जे आहे हे या प्रधानमंत्री योजनेअंतर्गत दिलं जातं. आणि जो मुख्यमंत्री अन्न प्रक्रिया जी योजना आहे, कृषी प्रक्रिया योजना आहे, त्याच्यामध्ये जे लाभार्थी ह्या प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेमध्ये बसत नाही, कारण ते सूक्ष्म आहे, छोटे आहेत, पण त्याच्यापेक्षा जे मोठे उद्योग आहेत याच्यामध्ये त्या मोठ्या उद्योगांसाठी जे आहे तर एकूण प्रकल्प खर्चाच्या 30% रुपये 50 लाख पर्यंत अनुदान जे आहे तर मुख्यमंत्री अन्न प्रक्रिया कृषी अन्न प्रक्रिया योजनेअंतर्गत देण्यात येतं. अशा प्रकारच्या दोन योजना आपण राबवतो.
त्याचं अनुदान आपल्याला हवं आहे, तर अनुदान हवं असण्यासाठी आपण काही प्रस्ताव सादर करावा लागत असेल.
बरोबर.
तर आता या शेतकरी बंधूंना आपण कसं सांगू शकतो की हा प्रस्ताव सादर करण्याची प्रोसेस काय, त्याची मेथडॉलॉजी काय आहे?
मित्र हो, ही संपूर्ण प्रक्रिया जी आहे तर ती ऑनलाईन प्रक्रिया आहे, त्याच्यामध्ये ऑफलाईन काहीही नाही आहे, फक्त ऑनलाईन प्रक्रिया आहे. याच्याकरता काय झालं आहे की प्रत्येक जिल्हा पातळीवर आम्ही DRP, district resource person ज्याला म्हणतो, तर तो आपण त्या ठिकाणी नियुक्त करून दिलेला आहे. राज्यभरामध्ये जवळपास 700हून अधिक DRP आहेत. आपल्याला एखादा प्रक्रियायुक्त पदार्थ करायचा असेल, उदाहरणार्थ मिरची कांडप यंत्र, मसाला करायचा आहे किंवा सात धान्याचं पीठ सातू पीठ म्हणून करायचं आहे किंवा फळाचा ज्यूस काढून तो विक्री करायचा आहे किंवा तो प्रिझर्व करून ठेवायचा आहे, अशा विविध प्रकारची जी आहे प्रक्रिया जी आहे ते आपण करू शकता, आपल्या मनातली कल्पना जी असेल. आणि याच्याकरता मित्र हो, शिक्षणाची अट नाही, म्हणजे तुम्ही अगदी निरक्षर असाल तरी देखील ह्या योजनेचा लाभ घेऊ शकता किंवा आधी उच्च पदवीधर जर असाल तरी देखील लाभ घेऊ शकता. मात्र वय तुमचं किमान 18 वर्ष अधिक जे आहे तर असणं अपेक्षित आहे. आणि अशा प्रकारे तुमच्या मनामध्ये संकल्पना जर असेल तर आपण त्या ठिकाणी तालुका कृषी अधिकारी किंवा जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयाशी संपर्क साधा. त्या ठिकाणी हे जे DRP आहे, डिस्ट्रिक्ट रिसोर्स पर्सन, हे आपल्याला भेटतील, ते आपल्याला मार्गदर्शन करतील की तुम्हाला प्रक्रिया उद्योग करण्यासाठी काय काय कागदपत्र लागत आहेत, तर त्याच्यासाठी यंत्र कोणकोणती लागतात, मग ते कुठं उपलब्ध होतात, त्याचं कोटेशन घेऊन यायचं. त्याच्यानंतर ही संपूर्ण प्रक्रिया जी आहे ते बँक कर्ज प्रकरणाशी निगडीत आहे. म्हणजे असं नाही की तुमच्या खिशात लाखभर रुपये आहेत आणि तुम्ही 2 लाखाचा प्रकल्प टाकला, असं नाही चालत. 100% प्रकल्प हे बँक कर्ज निगडीत आहेत, त्याच्यामुळे बँकेमध्ये हा प्रस्ताव सादर करावा लागतो. याच्यामध्ये तो ऑनलाईन प्रस्ताव सादर होतो. तो बँकेत गेल्यानंतर ती बँक जी आहे तो प्रस्तावाला बघून जे आहे ते मंजूर करते आणि तो बँकेने मंजूर केल्यानंतर मग त्याचं जे लोन कॉम्पोनंट आहे तो लोन कॉम्पोनंट डिस्बर्स करते आणि तो लोन कॉम्पोनंट डिस्बर्स केल्यानंतर मग थ्रू पोर्टल याचं अनालिसिस होतं आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून त्याला सबसिडी मंजूर होते आणि ती सबसिडी मंजूर झाल्यानंतर ती थेट त्या शेतकऱ्याचे जे क्रेडिट लिंक बँक अकाउंट आहे, म्हणजे कर्ज खातं जे आहे, तर त्याच्या खात्यात ते जमा होते. परंतु ती बँकेकडे राहते 3 वर्षापर्यंत, जोपर्यंत, कारण शेतकऱ्यांनी हा प्रस्ताव केला उद्योजकांनी आणि त्याच्यानंतर सबसिडी जमा झाली आणि त्यांनी तो प्रस्ताव बंद पाडला किंवा उद्योग बंद पाडला तर असं होऊ नये याच्याकरता किमान 3 वर्ष जे आहे तर ती सबसिडी बँकेकडे राहते आणि 3 वर्षानंतर तो यशस्वीरित्या प्रकल्प चालतोय हे बघून जे आहे मग त्याच्या कर्ज खाती जी आहे हे अनुदानाची रक्कम ही जमा केली जाते. परंतु ज्या वेळेस ही कर्ज खाती अनुदानाची रक्कम जी आहे ही जमा होते बँकेकडं, त्यानंतर जो उद्योजक असतो तर त्याला त्याच्यावर व्याज भरावं लागत नाही.
हं. हं, हं,
याचं उदाहरण द्यायचं तर सर्वसाधारण तुम्ही 35 लाखाचा तुमचा प्रकल्प आहे.
हं.
कशाचा प्रकल्प आहे तर लाकडी तेलघाणा प्रकल्प आहे. आपण बघतो आपण शेंगदाण्यापासून लाकडी तेलघाणा तुम्ही प्रकल्प टाकला 35 लाखाचा, त्याच्यानंतर हे बँकेने मंजूर केलं, तुम्ही जिथून मशिनरी वगैरे घेणार आहे त्यांना त्यांनी डिस्बर्स केलं, तुमच्याकडे लाकडी तेलघाणा आला, त्याच्यानंतर शेंगदाणा, करडई, सूर्यफूल, जवस, बदाम याची तेल काढून जे आहे आपण विक्री करायला लागला.
हं.
त्याच्यासाठी FSIचं लायसन्स वगैरे लागतं, उद्योगाचं लायसन्स लागतं. ही कार्यप्रणाली तुम्ही पूर्ण केली आणि त्याच्यानंतर जे आहे तर तुम्हाला 10 लाखाचं अनुदान जे आहे हे मंजूर झालं, तर 10 लाखाचं मंजूर अनुदान तुमचे ज्या बँकेतून कर्ज घेतलं तर त्या बँकेकडे येईल.
हं, हं.
याच्यामध्ये मग 35 लाखावर जे तुम्हाला व्याज भरावं लागत होतं तर तेवढं न भरता लागता त्यातले 10 लाख रुपये कमी होतील ज्या क्षणी बँकेकडे ही अनुदान जमा होईल, आणि उरलेले 25 लाख आहे तर त्याच्याजवळ तुम्हाला जे आहे तर व्याज जे आहे ते भरावं लागतं. मग ते जसं जसं तुम्ही रिपेमेंट करा तसं तसं कमी होईल. 3 वर्षानंतर हा योग्य पद्धतीने तुम्ही प्रकल्प चालवला तर त्याच्यानंतर हे 10 लाख तुमच्या कर्ज खाती जमा होतील.
हं, हं. हं.
म्हणजे 35 लाखातल्या कर्जातले तुमचे 10 लाख, उरलेलं 25 लाख आहे तर ते तुम्हाला परतफेड करायचं आहे.
हां. हं. प्रत्यक्ष प्रक्रिया म्हणजे त्या प्रक्रियेच्या माध्यमातून त्यांना जे काही प्रोडक्शन करायचं आहे याबद्दलचं सुद्धा प्रशिक्षण या रचनेतून दिलं जाईल की फक्त आता अनुदानाबद्दलचंच प्रशिक्षण दिलं जाईल?
हां, आपल्या मनामध्ये कल्पना खूप असतात, परंतु कल्पना फॉर्मलाइज होण्याकरता एक रोडमॅप लागतो आपल्याला की कोणत्या पद्धतीने जायचं आहे, काय काय गोष्टी आवश्यक आहे.
हं. हां.
जसं मी म्हटलं की मला तेलघाणा प्रकल्प टाकायचा, आजचा युवक आहे त्याला म्हणायचं तेलघाणा प्रकल्प, त्याला वाटलं की आपल्याकडे पोटेन्शियल आहे, आता लोकांमध्ये जागरूकता वाढलेली आहे, तर त्याच्यामुळे त्यांनी तो प्रकल्प त्या ठिकाणी कृषी विभागाच्या कार्यालयाकडे तो आला.
हं. हं, हं. हं, हं.
त्याच्यानंतर तिथलं त्यांनी तो प्रकल्प सांगितला, असं असं करायचं आहे. मग त्या ठिकाणी जे आहे जो DRP district resource person आहे त्याची ती गाठ घालून दिली जाते, तो त्याला सांगतो.
हं.
नंतर केंद्र सरकारची ही PMFMEचं जे संकेतस्थळ आहे त्याच्यावर तो ऑनलाईन रजिस्टर करतो, स्वतःचा मोबाईल, आधार वगैरे टाकून जे आहे ते रजिस्टर करतो.
हं, हं.
त्याच्यानंतर त्याचा हा डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट जो आहे तो बनवायला जे आहे त्या DRP मदत करतो आणि त्याच्यानंतर तो प्रोजेक्ट रिपोर्ट जो आहे तो पोर्टलवर सबमिट होतो.
हं.
त्याच्यानंतर हे जे ज्याला प्रकल्प करायचा आहे तर त्याला कृषी विभागाच्या मार्फत या योजनेअंतर्गत 3 दिवसाचं प्रशिक्षण जे आहे ते दिलं जातं.
हं.
याच्याकरता आपण प्रत्येक जिल्हा पातळीवर काही संस्थांची निवड केलेली आहे की जे 3 दिवसाचं प्रशिक्षण देतात आणि हे 3 दिवसाचं प्रशिक्षण 100% मोफत असतं.
हां. मोफत.
म्हणजे त्याची खाण्याची व्यवस्था, त्याची येण्या जाण्याची व्यवस्था देखील शासन करतं.
हं.
येण्या जाण्याची व्यवस्था म्हणून त्याला ठराविक रक्कम जी आहे तर ती त्याच्या बँक अकाउंटला दिली जाते आणि त्याची जेवणाची सुविधा केली जाते.
हं, हं.
मात्र तो त्या जिल्ह्यातला असल्यामुळे दररोज त्यांनी त्या प्रशिक्षणाला यायचं आहे आणि जायचं आहे.
हं, हं.
आणि या प्रशिक्षणामध्ये जवळपास 30 ते 40 लोकांची बॅच असते. त्याला आतापर्यंत जे उद्योजक झाले, ज्यांनी या योजनेचा लाभ घेतला आहे त्यांची प्रशिक्षणं असतात.
हं.
याचं डॉक्युमेंटेशन कसं कसं करायचं आहे, बँकेचा प्रस्ताव कसं करायचा, याच्यातले बँक ऑफिसर येतात ते सांगतात.
हं,
आतापर्यंत ज्यांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे, जसा उद्योग यशस्वीरित्या चालतो, त्याला अडचणी काय आल्या, कसं त्यांनी त्याच्यावर मात केली, याच्या संदर्भात मार्गदर्शन हे केलं जातं.
हं.
प्रत्यक्ष उद्योजक त्यांच्यातूनच निर्माण झालेला.
अशा पद्धतीने सर्वंकष प्रशिक्षण दिलं जातं, त्याच्या शंकांचं समाधान केलं जातं आणि त्याच्या पुढे जे आहे मग बँकेचं कर्ज मंजुरी झाली की मग पुढे तो चांगल्या पद्धतीने चालू शकतो.
हं.
प्रत्येक यशस्वी प्रकल्पाच्या पाठीमागे हे जे काही डिस्ट्रिक्ट रिसोर्स पर्सन जे DRP असतात त्यांना आपण 20,000 रुपये शासन त्यांना मानधन देतं याच्यामध्ये.
हं. हं.
मग त्याचं लॉजिकल एंडला गेला प्रस्ताव याच्यामध्ये, म्हणजे पूर्णतः तो फॉर्मलायझेशन झालं, 3 वर्ष त्यांनी यशस्वीरित्या पहिल्यांदा त्याचं कर्ज मंजुरी वगैरे झालं, सबसिडी झाली की त्या DRPला 10,000 रुपये पहिला हप्ता जो आहे तो रिलीज होतो आणि त्याच्यानंतर ती स्कीम लॉजिकल एंडला जर गेली आणि यशस्वीरित्या प्रकल्प राबवला त्यांनी तर मग उरलेले 10,000 रुपये असे 20,000 रुपये त्याला दिले जातात.
हं, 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 हं. हं. हं.
म्हणजे संपूर्ण प्रकल्प राबवण्याच्या कालावधीमध्ये 3 वर्षापर्यंत त्याचा हँड होल्डिंग सपोर्ट, त्याला जी जी काय मदत लागेल तर ती मदत हा DRPच्या माध्यमातून ही केली जाते, भले मग ती तांत्रिक मदत असो किंवा कोणती डॉक्युमेंटच्या संदर्भातली मदत असो.
हां. संपूर्ण देशभरामध्ये हे राबवलं जातंय.
हां
महाराष्ट्राचा याच्यामध्ये एकूण वाटा किती आहे किंवा महाराष्ट्राला किती लाभ झाला याच्यामध्ये?
मित्र हो, महाराष्ट्र राज्यामध्ये आजपर्यंत या पोर्टलवर आतापर्यंत जवळपास 69,000हून अधिक रजिस्ट्रेशन झालेले त्या पोर्टलवर 69,000 आणि त्याच्यापैकी जवळपास 55,000 लोकांचे रिपोर्ट जे आहेत, डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट हे अपलोड झालेले आहेत आणि जवळपास 21,000 लोकांची कर्ज प्रकरणं जी आहेत ती लॉजिकल एंडला गेलेली आहे.
वाह! हं. हं. हं.
त्याच्यापैकी बँकांनी 17,000 प्रकरणं मंजूर केली, 4-1 हजार प्रकरणं पाईपलाईनमध्ये आहेत आणि जवळपास 15,000पेक्षा जास्त लोकांना आपण अनुदान जे 10 लाखापर्यंत 35% द्यायचे तर ते दिले आणि देशामध्ये महाराष्ट्र राज्याचा याच्यामध्ये प्रथम क्रमांक आहे.
हं. हं, हं, हं. वाह!
आणि जे प्रशिक्षणाचं आपण म्हणतो ते प्रशिक्षण देखील जवळपास आपण देशात सगळ्यात जास्त असे जवळपास आपण 29,000 पेक्षा अधिक लोकांना जे आहे तर हे 3 दिवसाचं प्रशिक्षण जे आहे आणि परत जे बीज भांडवल जे घेतात त्यांना देखील प्रशिक्षण जे आहे, अशा प्रकारचं बीज भांडवल जे घेतात त्यांना 1 दिवसाचं प्रशिक्षण असतं आणि उर्वरित त्यांना जे आहे ते 3 दिवसाचं प्रशिक्षण असं जवळपास 29,000 पेक्षा जास्त लोकांना आपण प्रशिक्षण दिलेले आहेत.
हं. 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 मुख्यमंत्री अन्न प्रक्रिया योजना तुम्ही मगाशी उल्लेख केला होता, ती नेमकी काय आहे आणि या दोघांमध्ये जो मगाशी फरक सांगितला तर मला एक शंका मगाशी आली की मग एकच व्यक्ती ह्या दोन्हींचा लाभार्थी होऊ शकतो?
होय होय, एकच व्यक्ती या दोन्ही योजनांचा लाभ घेऊ शकत नाही हे सर्वप्रथम. याच्यामध्ये मित्र बघितलं की जे व्यक्तिगत लाभार्थी आहेत किंवा गट आहेत तर त्यांना 35% जास्तीत जास्त 10 लाखापर्यंत सबसिडी आहे.
हं. हं.
पण याच्यापेक्षा मग काय आहे की एखाद्याने 1 कोटीचा प्रोजेक्ट केला तरी त्याला 35% म्हणजे 35 लाख मिळायला हवेत, परंतु त्याला PMF मध्ये केलं तर फक्त 10 लाख रुपये मिळतील, कारण कॅप आहे 10 लाखाची.
हं. हं. हं.
मग मुख्यमंत्री कृषी अन्न प्रक्रिया जी योजना आहे त्याच्यामध्ये सबसिडी ही 30% आहे, एकूण प्रकल्प खर्च 30% आणि ती जी आहे सबसिडी ती 50 लाखापर्यंत दिली जाते.
हं. हं.
उदाहरणार्थ माझं जर 1 कोटीचा प्रकल्प जर असेल याच्यामध्ये करायचं जर असेल तर मी प्रधानमंत्री अन्न प्रक्रिया जर गेलं तर मला केवळ 10 लाख मिळते 35% सबसिडी असून, मात्र जर मी मुख्यमंत्री अन्न प्रक्रियामध्ये जर केलं तर 30% मला 50 लाखापर्यंत सबसिडीमध्ये म्हणजे मला 30 लाख रुपये सबसिडी मिळेल याच्यामुळे.
हं. हं. हं, हं. हं.
त्याच्यामुळं आपला प्रोजेक्ट कितीचा आहे म्हणजे सर्वसाधारणपणे 40 लाखाच्या पुढे जर प्रकल्प व्यक्तिगत प्रकल्प जर असेल तर तो आपण मुख्यमंत्री अन्न प्रक्रिया कृषी अन्न प्रक्रिया योजनेतून जर केला तर त्याचे फायदे निव्वळ एकूण फायदा जो आहे तर तो याला उद्योजकाला जास्त मिळतो.
हं. हं. हां. हं.
त्याच्यामुळे अशा प्रकारचे उद्योग जे आहे ते इकडे येतात मुख्यमंत्री अन्न प्रक्रिया अंतर्गत.
हं. एखाद्याने व्यवसाय चालू केला, नंतर त्यांच्या लक्षात आलं की आपल्याला अनुदान घ्यायचं, तर तिथे काही प्रोव्हिजन आहे का?
एखाद्याने ऑलरेडी त्या ठिकाणी तुम्ही उद्योग सुरू केलेला आहे, कार्यवाही पूर्ण झाली आहे, तर नंतर करता येत नाही आपल्याला.
हं. हं.
परंतु याच्यात दुसरं आहे की तुमचा आहे तो उद्योग आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला एक्सपान्शन करायचं आहे.
हं, हं. हं, हं.
उदाहरणार्थ ऑलरेडी तुमचा तेलघाणा आहे, परंतु तेलघाणे हे जे आहे जुन्या प्रकारचे आहे, त्याची ऑइल रिकव्हरी कमी आहे, त्याच्यात एनर्जी जास्त वापरली जाते, तर त्याच्यापेक्षा आधुनिक तेलघाणा जर तुम्हाला बसवायचा असेल, एक घाण्याच्या ठिकाणी जर डिमांड जर वाढली तर 3 तेलघाणे बसवायचं, असं एक्सपान्शन जर तुम्हाला करायचं असेल, मिरची कांडप यंत्र एकाच्या ऐवजी 3 बसवायचे असतील, असं एक्सपान्शन जर करायचं असेल तर तो मात्र प्रकल्प होऊ शकतो आणि त्याला अनुदान या योजनेतून दिलं जाऊ शकतं.
हं. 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 जर महिला शेतकरी असेल तर मग अशी काही वेगळी अनुदानं स्वतंत्रपणे दिली जात आहेत का?
आपण जर शेती जर बघितली तर शेतीमध्ये महिलांचा सहभाग खूप प्रचंड प्रमाणामध्ये असतो.
हं.
मग शेतीमध्ये अगदी पेरणी असेल, खुरपणी असेल, निंदणी असेल, चाळणी असेल, सगळ्या प्रकारच्या याच्यामध्ये आहे. पण वस्तुतः ही कृषी प्रक्रिया उद्योग जो आहे याचं एक वैशिष्ट्य आहे की याच्यामध्ये आतापर्यंत जे काय आपले 21,000 प्रकल्प आपले मंजूर झालेले आहेत त्याच्यामध्ये महिलांचा सहभाग जवळपास 11,500हून जास्त आहे.
हं. हं.
57% हे प्रमाण महिलांचं आहे याच्यामध्ये. त्याच्यामुळे महिला उद्योजक खूप मोठ्या प्रमाणामध्ये याच्यात सहभागी झालेले आहेत आणि ही खूप चांगली बाब आहे की त्यांच्यामध्ये उद्योजकता वाढती आहे.
हं. हं. जसं महिलांना काही आपण योजना सुचवताय किंवा अनुदानाच्या पद्धती आहेत, तसं महिलांसोबतच अल्पभूधारक असतील, अति अल्पभूधारक असतील, तर यांच्यासाठी काही शासन अनुदान देते का?
बऱ्याच ठिकाणी जे आहे ते महिलांना किंवा अल्प अत्यल्प भूधारक किंवा अनुसूचित जाती जमातीच्या शेतकऱ्यांना जे आहे सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीयांना, तर त्यांना काही व्हॅल्यू ॲडेड सर्व्हिसेस असतात किंवा जास्त अनुदान असतं.
हं, हं, हं. हां.
तसं मात्र या योजनेमध्ये नाही आहे.
हं.
सर्व घटकांना जे आहे तो उद्योजक म्हणून गृहीत धरला जातो आणि त्यांना जे प्रधानमंत्री अन्न प्रक्रिया योजने 35% आणि मुख्यमंत्रीमध्ये 30% हे अनुदान देय आहे.
हं.
मात्र काही ठिकाणी जे आहे, उदाहरणार्थ कोकण विभागामध्ये जशी सिंधुरत्न योजना आहे त्यांनी केलेली आहे, त्याच्या माध्यमातून हे जे आहे तर याला काही टॉपअप बेनिफिट जो आहे तर त्या ठिकाणावर दिला जातो.
हं. हं.
तसेच स्थानिक ठिकाणी जिथं स्थानिक मागास भाग असेल तर त्या ठिकाणी काही प्रमाणामध्ये हे योजना याला लिंक करून वापरता येतात आणि ते जास्तीचा हे जे आहे तो त्यांना ते देतात, लाभ देतात.
अनुदान घेतलंय किंवा त्यातल्या काही टप्प्यांपर्यंत पोहोचलाय आणि शेवटच्या टप्प्यांपर्यंत पोहोचला नाही, मध्येच व्यवसाय बंद करावा लागलाय, अशी वेळ येते का?
आतापर्यंत असं निदर्शनास आलं नाही, परंतु अशी वेळ येऊ शकते.
हां.
म्हणजे बरेचसे काही घटक असतात जे तुमच्या आवाक्याच्या बाहेर असतात, अशा घटकांमुळे जे आहे तो उद्योग काही कारणामुळे जे आहे त्याचे प्रकृतीचं कारण असेल, सोशल इश्यूज असतील किंवा इकॉनॉमिकल इश्यूज असतील, त्याच्यामुळे होऊ शकतं.
हं. हं. हं, हं, हं.
परंतु आतापर्यंत आम्ही जेवढे बघितलेले ते व्यवस्थितरित्या ते प्रकल्प चालत आहेत, मार्केटमध्ये आहे.
हं.
आणि याच्यामध्ये दुसरा एक सांगायचा हेतू हा की तुम्ही केवळ शेती करताय किंवा हे करताय, त्याच्याबरोबर उद्योजक म्हटल्यानंतर तुमची सामाजिक प्रतिष्ठा आणि तुमचं मनोबल हे देखील एक वाढतं समाजावर तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन देखील बदलतो.
हं. हं. हं, हं.
आणि केवळ तुम्ही स्वतः करता नाही तर इतरांना रोजगार तुम्ही देऊ शकता, चांगला क्वालिटी रोजगार ज्याला आपण म्हणू शकू.
हं, हं, हं.
तो देऊ शकता. तर त्याच्यामुळे त्याची पत देखील बाजारामध्ये जे आहे ते वाढते आणि त्याचा सामाजिकदृष्ट्या देखील चांगला परिणाम जो आहे तो जो झालेला आहे.
हं. आता ह्या सगळ्यांबद्दलची माहिती आपले प्रेक्षक पाहतायत. हा आजचा कार्यक्रम अत्यंत चांगली माहिती आपण देत आहे, परंतु अजून काही माहिती डिटेलमध्ये हवी असेल, काही व्यवसाय आहेत, काही उत्पादन आहेत, त्याबद्दलची माहिती त्यांना सातत्याने जाणून घ्यायची असेल तर मग त्यांनी काय करावं असं आपण सल्ला देताल?
आतापर्यंत जवळपास 15,000 लोकांनी उद्योग थाटलेले आहेत.
हं.
आपल्या जिल्ह्यामध्ये जाऊन, तालुक्यामध्ये जाऊन आपण माहिती घेऊ शकता की आपल्या भागामध्ये कोणकोणते उद्योग कोणी कोणी स्थापन केलेले आहेत.
हं, हं.
मी वर्ध्यामध्ये बघितलं, मी नागपूरमध्ये बघितलं, मी वाशिममध्ये बघितलं, अशा अनेक ठिकाणी उद्योगांना भेटी दिल्या. सोलापूरमध्ये देखील मसाल्याचे युनिट आहे, श्वेत मसाला म्हणून वर्ध्याचं युनिट आहे.
हं, हं.
ती गृहिणी जी आहे म्हणजे मुलांना सांभाळते, त्यांना शाळा, त्याच्यानंतर फावल्या वेळामध्ये घराच्या टेरेसवरच तिने उद्योग सुरू केलेला आहे आणि तिने स्वतःच्या कमाईतून घर घेतलेलं आहे.
हं. हं, हं. वा.
याच्यामध्ये वर्ध्यामधली म्हणजे तिची इतकं हे आहे की श्वेत मसाले म्हणून जे आहे तर त्या ठिकाणी मिरची आणणे, हे आणणे, नागपूरच्या बाजारपेठेतून आणलं जातं, त्याची प्रक्रिया करून आणि स्वतःचं ब्रँडिंग करून अत्यंत चांगल्या पद्धतीने जे आहे ते विक्री करतात.
हं. हं.
इथं पुण्यामध्ये आम्ही या ठिकाणी बघितलं की सोयाबीनपासून टोफू तयार करणं, याच्यामध्ये सोया मिल्क तयार करणं, टोफू तयार करणं असं उद्योग करतो आणि त्याची जवळपास 3 कोटीपर्यंत उलाढाल तो याच्यातून करतो.
हं, हं.
ही फार मोठी यशोगाथा आहे. अशा प्रकारचे यशस्वी प्रकल्प हा उद्योजक आहे तो बघू शकतो.
हं.
त्याच्या संदर्भात जसं मी सांगितल्याप्रमाणे डिस्ट्रिक्ट रिसोर्स पर्सन त्याच्या माध्यमातून मार्गदर्शन घेऊ शकतो.
हं. हं.
कृषी विभागाचे जे अधिकारी आहेत त्यांच्यामार्फत तो मार्गदर्शन घेऊ शकतो. आणि या योजनेच्या संदर्भात ज्या ज्या त्याच्या मनामध्ये शंका असतील, काय अडचणी असतील तर तो मी सांगितल्याप्रमाणे तालुका कृषी अधिकारी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालय आणि त्याच ठिकाणी असलेले जे काही डिस्ट्रिक्ट रिसोर्स पर्सन जे आहेत याच्यामध्ये ज्याला आपण DRPs म्हणतो, जे प्रकल्प अहवाल तयार करायला मदत करतात तर ते करतात.
हं. हं, हं. हं, हं. हं.
त्याच्या व्यतिरिक्त आपण काही प्रदर्शनं भरवत असतो, अशा प्रकारचे उद्योजक एकत्र येतात तर त्या ठिकाणी देखील तुम्हाला संवाद साधण्याची जी आहे तर ती संधी त्या ठिकाणी निर्माण होते.
हं. हां, हां. हां.
आणि अशा प्रकारची उद्योगांची यादी संपूर्ण आपल्याकडे अवेलेबल आहे. तर तुम्हाला जो उद्योग आहे अशा 4 उद्योग करणाऱ्या लोकांशी तुम्ही भेटू शकता.
हां.
मग त्यांनी मशीन कुठून आणली, काय अडचणी आल्या, कशा पद्धतीने उद्योग चालतो, ह्या सगळ्या शंकांचं समाधान जे आहे ते होऊ शकतं.
हं. जी मंडळी याच्यामध्ये अजून या व्यवसायाकडे वळलेली नाही आहेत, ज्यांना हे माहीत नाही आहे, त्यांना तुम्ही कृषी प्रक्रिया व्यवसाय हा अनुदानाच्या माध्यमातून कशा पद्धतीने त्याच्याकडे पाहावं यासाठी तुम्ही काय सल्ला देताल? आणि दुसरी गोष्ट, ऑलरेडी ही जी मंडळी याच्यामध्ये आहेत, जी अनुदान घेत आहेत आणि चालतात, त्यांना काय तुम्ही सल्ला देताल?
की ज्या मंडळींनी प्रकल्प अहवाल प्रकल्प उभे केलेले आहेत त्या ठिकाणी मी बघतो अनेक ठिकाणी प्रकल्प हे ना अंडर युटिलाइज आहेत.
हं.
म्हणजे काय होतं की आपला ग्रामीण भागातला उद्योजक शेतकरी जो आहे ना तर तो उत्पादन करायला 24 तास काम करायला तयार असतो, पण कुणाकडे जायचं, बोलायचं, हे विक्री घ्या, तर मग त्याला खूप अवघड जातं.
हं. हं.
मित्र हो, मी तुम्हाला एक उदाहरण शेअर करतो की मी परवा दिवशी एका ठिकाणी पुण्यातच एका युनिटला मी भेट दिली, तर त्या ठिकाणी जी उद्योजक आणि उद्योजकता जी आहे तर ती काय असते ते आपल्याला बघायला मिळेल की एक महिला जी आहे ती महिला MBA finance आहे, तिचा नवरा हा IT engineer आहे.
हं. अच्छा. हं,
ते दोघंजण कोल्हापूरकडचे आहेत, दुबईमध्ये 10 वर्ष सर्व्हिस करत होते.
हं,
त्यांना जुळी मुलं झाली. मुलांच्या शिक्षणाच्या दृष्टिकोनातून फारसं वातावरण तिथं योग्य आढळलं नाही, त्याच्यामुळे ती महिला पुण्यात आली.
हं,
पुण्यात आल्यानंतर तिने पुण्यामध्ये प्रक्रिया युनिट याच्यात सुरू केलं. ती चकल्या, लाडू, चिरोटे जे जे काय लागेल तर असे पदार्थ वगैरे बनवते आणि तशा माध्यमातून ती शेतकरी बाजार, आठवडी बाजार, मॉल्स याच्या माध्यमातून ती विक्री करते.
हं, हं,
जवळपास 50-1 हजार रुपयापर्यंत मासिक इन्कम ती कळवते. तिचा नवरा जो आहे, जो दुबईमध्ये होता, तो देखील तिकडं नोकरी सोडून आता इकडं आलेला आहे.
हं, हं,
तो आता फ्रीलान्स कन्सल्टन्सी करतो आणि या व्यवसायामध्ये तिला मदत करतो. आणि ते दोघंजण आठवडी बाजारमध्ये ते छोटंसं छत्री आहे ते आहे त्याच्या खाली उभं राहून जे आहे मार्केटिंग करतात आणि हे विकतात.
हं,
तर अशा प्रकारे आपण ही जी न्यूनगंड आहे ना याच्यावर आपण मात करायला हवी. आपण व्यवसायाच्या संदर्भामध्ये मार्केटिंगच्या बाबतीमध्ये आक्रमक राहायला हवं.
हं,
आपण अल्प समाधानी जे आहे ते राहता कामा नये. याच्यात सातत्यानं आपण रात्रंदिवस विचार केला पाहिजे की आपलं प्रॉडक्ट गुणवत्तापूर्ण कसं असेल, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ते कसं जाईल आणि आपण व्यवसाय कसा वाढू शकू.
हं,
हा ज्यांनी व्यवसाय सुरू केला त्यांच्यासाठी आणि ज्यांनी सुरूच केला नाही आहे त्यांना माझं सांगणं आहे की मित्रांनो, वाट बघू नका.
हं,
संधी अमाप आहेत, याच्यामध्ये खूप प्रचंड आहे, याच्यामध्ये संधी आहेत आणि त्या ठिकाणी शासन तुम्हाला मदत करायला तयार आहे. तुमच्या मनामध्ये केवळ कल्पना जर असेल तर ती फॉर्मल स्वरूपामध्ये उतरवण्याच्यासाठी कृषी विभाग आहे, DRPs आहे, ऑनलाईन प्रक्रिया एकदम ट्रान्सपरंट आहे.
हं,
तुम्ही कोणत्या उद्योजकाला भेटा, याच्यामध्ये त्याला सांगा की तुला काही खर्च आला का, असं अंडर the table असं काही नाही आहे.
हं,
हे देखील मी या ठिकाणी सांगतो.
हं,
लोकांच्या मध्ये शंका की काय ओळख असेल, काही पैसे दिल्यानंतरच आम्हाला मिळेल, म्हणजे लाच दिल्यानंतर, तर असं काही नाही आहे.
हं, हं, हं,
तुम्ही याच्यामध्ये ऑनलाईन प्रक्रियेच्या मध्ये थेट तुमच्या बँक अकाउंटला हे अनुदानाची रक्कम जमा होणारी आहे.
हं,
आणि याच्या बाबतीमध्ये जे उद्योजक झालेले नाही आहेत तर त्यांनी जरूर माझी विनंती आहे की त्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा.
हं. कृषी प्रक्रिया उद्योग हा खऱ्या अर्थाने कृषी क्षेत्राला खूप मोठं स्वरूप देणारा आहे. त्यासाठी अनुदानं कोणती असतात, शासकीय योजना कोणत्या असतात, त्यासाठी ऑनलाईन प्रक्रिया काय असते, प्रशिक्षण काय असतं आणि काही उदाहरणंसुद्धा सांगत त्यांनी एक प्रकारे बळ दिले शेतकऱ्यांना की आपण कृषी प्रक्रिया उद्योग आणि व्यवसाय या संदर्भात निश्चितपणे विचार करा. कृषी विभाग, शासन तुमच्यासाठी सदैव तत्पर असणारे आणि कायमस्वरूपी या मार्गदर्शनातून जर तुम्ही पुढे सरकत गेलात तर निश्चितपणे एक उत्तम असं करिअर याच्यातून एक शेतकऱ्यांचं होईल आणि आत्मनिर्भरता जी आहे ती शेतकऱ्यांसाठी निश्चितपणे येईल असं आपल्याला सरांनी सांगितलं. सर, दूरदर्शनच्या स्टुडिओमध्ये आपण आलात आणि कृषीदर्शनच्या निमित्ताने आपण शेतकऱ्यांशी हा संवाद साधला. कृषी प्रक्रिया, व्यवसाय, उद्योग याबद्दलची अगदी इत्यंभूत माहिती तुमच्या वतीने गेली आणि हे सांगत असताना शासनाच्या अनुदानाच्या योजना आपण सांगितल्यात, याबद्दल मी दूरदर्शनच्या स्टुडिओच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद सर.
धन्यवाद.